सिद्धेश्वर शिवमंदिर सोंडो, राजुरा. आसिफाबाद मार्गावर राजुरापासून 15 किलोमीटर आत जंगलांनी वेढलेल्या परिसरात सिद्धेश्वर मंदिर समूह अस्तित्वात आहे. 12व्या शतकात परमार राजा जगदेव यांच्या कालखंडात या मंदिर समूहाची निर्मिती झाली. काळाच्या ओघात झालेल्या घातकांनी या मंदिर समूहाची खूप हानी झाली असली तरी त्याची बांधणी, त्यातील शिल्प बघता पर्यटकांना या मंदिर समूहाच्या प्राचीन वैभवाची कल्पना येऊ शकते. या मंदिराच्या समूहात 7 मंदिरे असल्याची आणि ही सगळी मंदिरे शिवाचीच होती याची साक्ष आज अस्तित्वात असलेल्या अवशेषावरून लक्षात येते. या मंदिराचे प्रवेशद्वार दुमजली असून याची भव्यता आजही मनाला भारावून टाकते. राजुरापासून दक्षिणेकडे हैदराबाद मार्गावर सुमारे 14-15 किलोमीटर अंतरावर सिद्धेश्वर नावाचे छोटेसे गाव आहे. 400-500 वस्तीचे असावेत. या वस्तीपासून उगवत्या दिशेला सुमारे 1-1.5 किलोमीटर अंतरावर बालाघाट पहाडाच्या शेवटच्या टोकाला उत्तर उतारणीवरून 12 भग्न मंदिराचा एक समूह आहे. या मंदिर समूहात प्रवेश करताना उजव्या हाताला 2 मजली प्रवेशद्वार लागतो. या प्रवेशद्वाराला लागूनच 12 मंदिराच्या समूहाला परकोट बांधलेला भग्न अवशेषावरून दिसते. हा परकोट मंदिराच्या संरक्षणाकरिता बांधलेला होता हे स्पष्ट आहे. हा परकोट सुमारे 200 मीटर चौरसात बांधलेला असा दिसून येते. येथील मंदिर समूहात हात जोडून तपश्चर्या करीत बसलेल्या सिद्ध तपस्वीच्या मूर्त्या असल्याने यास सिद्धेश्वर नाव पडले असावे. याच मंदिरावरून 1-1.5 किलोमीटर असलेल्या वस्तीचे नाव सिद्धेश्वर असे पडले. प्रवेशद्वार मात्र भग्न स्वरूपात आहे. प्रवेशद्वारातून आत प्रवेश करताना समोर पूर्वमुखी असलेले व मस्तकावर मुकुट नसलेले गणेश शिल्प आहेत. सदर प्रतिमेची उंची सुमारे 2-2.5 फूट असून याची पाठशिला साध्या घडणीची आहे. तसेच गणेशाची सोंड डावीकडे वळलेली दिसते. सदर गणेश शिल्प वाकाटककालीन असावेत असे सकृतदर्शनी वाटते. गणेश शिल्पाला असलेल्या सोंडेवरून जवळच गावाच्या उत्तर दिशेला असलेल्या गावाला सोंडो हे नाव पडले असावे. गणेश शिल्पाबाबत चंद्रपूर गडचिरोली जिल्ह्याचे पुरातत्व यास उल्लेख केलेला नाही. याच गणेश मूर्ती शिल्पासमोर पश्चिममुखी शिवमंदिर आहे. या मंदिराची लांबी रुंदी सुमारे 40 बाय 30 फूट असावी. देवालयात प्रवेश करताना सभामंडप लागतो. सभामंडपाची उंची सुमारे 8 फूट असावी. या सभामंडपाच्या जगतीच्या खाली प्लॅटफॉर्म सुमारे 5 फूट खोल खड्डा आहे. खड्डा पूर्णपणे भरलेला असून त्यावर फरसबंदी केलेली आहे. सभामंडप व गर्भगृह या द्विअंगात असून या मंडपास सुमारे 16 स्तंभ आहे.
गर्भगृहात जाताना प्रवेशद्वार लागतो. या प्रवेशद्वाराच्या पट्टीवर ललाटबिंब म्हणून गणेश शिल्प आहे. प्रवेशद्वाराच्या डाव्या बाजूला स्त्री पुरुष शिल्पमूर्ती असून तिची छाती, पृष्ठ व उन्नत तसेच उठावदार असल्याने स्त्री मूर्ती आकर्षक व सुरेख दिसून येते. शिल्पाचा आकार सुमारे 20 बाय 20 असून या शिल्पाचा वरचा भाग गजपृष्ठकावर आहे. दरवाजा प्रस्तरात असून सुमारे 5-6 फूट उंच आहे. गाभाऱ्यात जाता शिवलिंग लहान आकाराचे आतील गाभाऱ्यात सुमारे 19 फुटाचा असावा. हा गर्भगृह चतुष्कोणी आकाराचा व त्याच आकाराचा सभामंडप सुद्धा आहे. नर्मदा विंध्याद्रीच्या खाली दंडकारण्य समजल्या जाणाऱ्या भागात असलेल्या मंदिरात शिवलिंग प्रामुख्याने आढळते. म्हणजेच या भागातील मंडळी अधिकाधिक प्रमाणात शिवभक्त होती. लिंगाच्या मुळात ब्रह्मा, मध्यावर विष्णू व शाळुकेत म्हणजेच वरच्या भागी शिव वेदीत महादेवी असल्याने या सर्वांचे एकाच वेळी मलापूजन लिंगपूजनाचे होते. यावरून शिवलिंग मंदिरात स्थापन करून पूजा करण्याची प्रथा पडली असावी. याच बाजूला व समोर असे 4 मंदिरे अर्धवट भग्न स्थितीत असून काही प्रस्तरे आजूबाजूला इतस्ततः पसरलेले आहेत. 7 मंदिरे पूर्णतः जमीनदोस्त झाली असून त्याचे ढीग पडलेले आहे. येथील दगडाची चोरी झाली असल्याने सांगण्यात येते. पुराणवस्तू खात्याने याचे संरक्षण सुद्धा केले पाहिजे आता. भग्न प्रस्तराची पाहणी केली असता मंदिर बांधताना प्रस्तर तासून एकावर एक ठेवलेले आढळतात. यावरून हे मंदिर यादवकालीन आहे, कारण कोणत्याही प्रस्तराला खाच अगर कोळंबा आढळून आलेला नाही. तसेच प्रस्तर चुन्याने अगर तत्सम वस्तूने जुडाई केलेली नाही. तसेच प्रस्तरावर चिन्नी हातोड्याचा विशेष वापर केलेला नसावा असे सकृतदर्शनी वाटते. हे मंदिर चालुक्य वंशातील सहावा विक्रमादित्य त्रिभुवनमल्ल सन 1079 ते 1126 याच्या कारकिर्दीत आपले वडील सोमेश्वर याच्या स्मृतिप्रित्यर्थ बांधले असावे असा निष्कर्ष काढण्यास हरकत नाही. या मंदिर समूहात बऱ्याच ठिकाणी सिद्धपुरुष शिल्प दिसून येते. काशीनगरीत भगवान शिवाचा निवास असल्याने तेथे अनेक ठिकाणी उपलिंगे आहेत. त्यापैकी सिद्धेश्वर उपलिंग आहे. सिद्धेश्वर येथेही शिवलिंग आहेत. साधुप्रती शिल्प देखील बऱ्याच मंदिरात आढळते.
हा साधू म्हणजे प्रत्यक्ष भगवान शिव असावेत. ध्यानस्थ वृत्तीचे शिल्प असल्याने व एकाच ठिकाणी स्थित असल्याने त्यास सिद्धेश्वर म्हटले गेले असावे हे स्पष्ट होते. येथील मंदिर सौम्य भूकंपाच्या धक्क्याने भग्न झाली, अर्थात क्षतिग्रस्त झाली असा तर्क काढण्यास जागा आहे. चला तर मग, कसा वाटला सिद्धेश्वर मंदिराचा इतिहास? व्हिडिओ आवडल्यास तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा.